या प्रकारे जर तुम्ही मैत्रिणींनो जर अनारसे बनवले ना तर अजिबात तुमचे अनारसे फसणार नाही, कडक होणार नाही, अगदी खुसखुशीत होतील. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं आता मी तांदूळ दोन दिवस भिजवले होते, पाणी बदलवून घेतलं होतं. तिसऱ्या दिवशी सकाळी तांदूळ चाळणीत नितरवायला ठेवले आणि मग असेच थोडेसे त्यांना वाळवून घेतले. जास्त वाळवायचे नाही, थोडा ओलसरपणाच पाहिजे. आणि छान असे मिक्सरला दळून चाळणीने पीठ चाळून घेतलं. आणि बघा आता इथं आपण चार वाटी तांदळाचं पीठ, जे चाळलेलं पीठ होतं आपलं, ते चार वाटी पीठ मी इथं तांदळाचं घेतलेलं आहे. मी इथं मसुरी तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीचा तांदूळ वापरू शकता. अगदी रेशनच्या तांदळाचे सुद्धा खूप छान होतात. आता बघा इथं चार वाटी तांदळाची आपली पिठी भरलेली आहे. तर इथं गच्च भरून एक वाटी मी असा गूळ खिसून घेतलेला आहे. गूळ खिसूनच घ्यायचा. आणि आता बघा मी पिठीमध्ये, तांदळाच्या पिठीमध्ये गूळ कालवणार आहे. अजिबात तांदूळ जास्त वाढवू नका, थोडेसे ओलसरच तांदूळ मिक्सरला दळा आणि तुमचे अनारसे तुम्ही बघा, तुम्हाला वाटेल खूप मोठे बनवलेले आहे, पण ते असे टम्म फुगलेले आहे आणि आत आतून इतके खुसखुशीत झालेले आहे. काही जणांचे अनारसे असे आतमध्ये कडक बनतात आणि चावताना पण खूप असे चावावे लागतात. आपला अनारसा अगदी तोंडात टाकल्या टाकल्या लगेच असा छान असा तुटतो आणि खायला एकदम खुसखुशीत लागतो. आणि आता बघा गूळ छान असा मी पिठीमध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता हा छान आता एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आणि हे जितकं पीठ मुरल तुमचं चा पाच ते सहा दिवस तितके अजून छान होतील. पण मी एकच दिवस मुरवायला ठेवलं होतं आणि लगेच लक्ष्मीपूजनला मी अनारसे बनवले. व्हिडिओ टाकायचाच राहिला होता. आता बघा मी हे एकच दिवस ठेवलं होतं. आता इथं बघा मी एक केळी घेतलेली आहे. तुम्ही अर्धीसुद्धा वापरू शकता, पण हे खास सिक्रेट आहे अनारसे खुसखुशीत होण्याचे. आता बघा इथं मी एक केळी टाकलेली आहे. थोडंसं आपलं जे स सारण आहे ते थोडंसं असं पातळ, म्हणजे खूप पण नाही, पण मग मी तुम्हाला पुढं सांगते काय करायचं. पण केळीमुळे तुम्ही नक्की या प्रकारे अनारसे बनवून बघा, तुमचे अनारसे खूप सुंदर होतील. आता बघा सर्व मी कालवून घेतलं आणि थोडंसं असं पातळ वाटलं होतं, मग फ्रीजमध्ये मी ठेवून दिलं. आणि बघू शकता आता फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर छान असं त्याला थोडासा घट्टपणा आला. आणि तुम्ही अ मी अर्धी केळी वापरू शकत होती, पण केळीमुळे छान आतून खूप सुंदर असे खुसखुशीत मस्त अनारसे होतात. आता मी असं हाताला तेल लावून घेतलेलं आहे, एका वाटीत खसखस घेतलेली आहे आणि असं हाताला तेल लावल्यानंतर छोटासा असा एक गोळा घेऊन असं हातावरच अशी पारी तयार करत आहे.
आणि असे बघा खसखस एका बाजूला लावून खसखस वरती आणि असं बघा तेलामध्ये मी अगदी बारीक गॅस केलेला आहे. तेल थोडंसं तापलं, एकदम मध्यम मीडियम तापलेलं तेल आहे आणि गॅस थोडं बारीक करून अनारसे सोडून घ्यायचे आहे. अजिबात मोठ्या गॅसवर अनारसे तळायचे नाही. बारीक गॅसवर त्यांना छान असे वर येऊ द्यायचे. तेलाच्या वर आल्यावर समजायचं आपली एक बाजू अनारशांची झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अनारसे झालेले आहे. तुम्ही या प्रमाणाने जर केले तर तुमचे अनारसे शंभर टक्के फसणार नाही आणि खुसखुशीत अगदी असं काही काही अनारसे अजिबात तुटत नाही खाताना, खूप ज असं म्हणजे दातांना पण त्रास होतो. हे आतमधून अगदी खुसखुशीत होतात आणि बघा असे टम्म फुगत आहे आपले अनारसे, खूप सुंदर होतात. फक्त हाताला तेल लावून लावून गोळा तयार करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आपले अनारसे असे बारीक गॅसवर मस्त छान असे तळून झालेले आहे. आता आपण अनारसे हे काढून घेऊयात. नक्की जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी टाकायला उशीर झाला पण तरी पण काही काही दिवाळी झाल्यानंतरही बनवतात. आणि आता बघा मी दुसरे अनारसे परत टाकत आहे आणि तळून घेत आहे. बारीक गॅसवरच तळायचे आहे. खूप सुंदर असे मग छान ते वर फुलून येतात आणि खुसखुशीत होतात आतून पण. आणि मस्त असं खसखस शिवाय तर अनारसं अपूर्णच आहे. खसखस लावल्यावरच अनारसं खूप छान लागतं, खायला पण टेस्ट लागते. आणि बघू शकता आता मी इथं पण बारीक गॅस केलेला आहे. जर तुमचं तेल खूपच गार झालं तर मग थोडा मध्यम गॅस करा तुम्ही. आता बघू शकता किती सुंदर असं बघा जाडी पण पडत आहे. आणि असं बघा तेल उडवलं तर जास्त जाडी पडते. आणि परत परतवून घेत आहे. मस्त असे टम्म फुगलेले आहे. तुम्हाला जर असं वाटलं की थोडं जास्त पातळ आपल्याला आम्हाला जमत नाही, तुम्ही अर्धीच केळी घाला <clears throat> चार वाटी पिठाला. पण तुम्ही एक जरी घातली फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून द्या. फ्रीजमध्ये ठेवल्यावर बरोबर घट्टपणा येतो, पण आतून तर खूपच सुंदर असे खुसखुशीत अनारसे होतात. नक्की करून बघा. आता बघू शकता पुढं आपले अनारसे किती छान असे तयार झालेले आहे. मी एक तुम्हाला तोडून पण दाखवणार आहे. आणि सर्वांची दिवाळी कशी झाली कमेंटमध्ये सांगा. आणि बघू शकता मस्त आतमधून पण लगेच असं तुटलं आणि खूप खायला पण खूप चविष्ट असे आपले अनारसे झालेले आहे. गुळाचं प्रमाण पण परफेक्ट झालेले आहे, अजिबात वितळले नाही तेलामध्ये. आणि नक्की रेसिपी ट्राय करा, मला सांगा कमेंटमध्ये रेसिपी आवडल्यास. श्री स्वामी समर्थ.